पुढच्या पिढ्यांना निरोगी जीवन द्यायचं असेल तर त्यासाठी आपण फिट असणे आवश्यक आहे, असा सल्ला आमदार प्रशांत ठाकूर यांनी कळंबोलीमध्ये फिटनेस सेंटरच्या उद्घाटनावेळी केले. सर्वांच्या आरोग्य आणि निरोगी जीवनासाठी समर्पित असलेले अधिराज वेलनेस आणि फिटनेस सेंटर सुलभा शेळके यांनी कळंबोली सेक्टर 11मध्ये नव्याने सुरू केले आहे. या सेंटरचे उद्घाटन पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते गुरुवारी झाले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सुलभा शेळके आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आपण ज्या वेळेला डॉक्टरकडे जातो आणि सांगतो, डॉक्टरांच्याकडे आपण सांगतो शुगर वाढली आहे, डायबेटीस झाला आहे, डॉक्टर विचारतात घरात कोणाला होता का? आणि घरात कोणाला होता का म्हणजे तुमच्या आईवडिलांना होता का? तुमच्या आईवडिलांना होता का याच्यावर आता तुमचं कंट्रोल नाही, पण तुमच्या मुलांना होणार का याच्यावर मात्र तुमचा कंट्रोल नक्की आहे. त्यामुळे आपण ठरवायचं आहे आपल्या पुढच्या पिढीला सुदृढ शरीर, चांगलं मन आपल्याला द्यायचं की त्यांना या रोगांची गिफ्ट द्यायची आपण. की काय त्यांनी सांगितलं, आमच्या आईवडिलांनी कधीच आम्हाला मिठाई खाऊ नको सांगितलं नाही, आमच्या आईवडिलांनी कधीच आम्हाला व्यायाम कर सांगितलं नाही, आणि मग त्याचा परिणाम असा झाला की आमच्या आईवडिलांनाही डायबिटीस आहे आणि आता तरुण वयामध्ये, बालवयामध्ये, वयाच्या 20-25मध्ये सुद्धा डायबिटीस, शुगर, कोलेस्ट्रॉल याची लहान लहान मुलं ही शिकार झालेली आहे. चायनीज खाऊन, बाहेरचं पिझ्झा, बर्गर हे खाऊन या पद्धतीचे रोग जडतात. आता इतरांना काय सांगायचं, आमच्यासारख्याला ब्लड प्रेशर, आता मला सांगतात हे गोपाळ घरेजी फिट दिसतोय, बीपीची गोळी चालू आहे, कोलेस्ट्रॉलची गोळी चालू आहे, आता त्या कमी करायचा प्रयत्न चालू आहे आणि त्याच्यामध्ये हा फिटनेसचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. पण ही आपण म्हणूया हा धडा किंवा हा वारसा पुढच्या पिढ्यांना आपण देऊ इच्छित नाही. त्या पुढच्या पिढीला जर आम्हाला नियंत्रण शिकवायचं असलं तर आम्ही स्वतः आहारावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि त्याचबरोबरीनं तुम्ही सांगितल्याप्रमाणे झोप आणि त्याचबरोबरीनं व्यायाम याचं योग्य त्या पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये आपल्याला बॅलन्स करता आला पाहिजे, तो करण्याचा आपण प्रयत्न करूया.
यावेळी कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, वरिष्ठ जागतिक आरोग्य सल्लागार शिवाजी गोपाळघरे, भाजपचे जिल्हा चिटणीस रविनाथ पाटील, माजी नगरसेवक विजय खानावकर, राजेंद्र शर्मा, रवींद्र भगत, माजी नगरसेविका प्रमिला पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते, डॉक्टर मारुती खामकर, अनिल कदम, सरस्वती काथारा, सुलभा खेडकर, कल्पना मोटे, संतोष सानप, मुकुंद पाटील, प्रकाश घोडके, कृष्णा पाटील, नंदकुमार शेळके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.